इगतपुरी शहरात १६ जानेवारी १९३७ रोजी स्वतंत्र मजूर पक्षाच्या पहिल्या सभेसाठी इगतपुरी शहरातील ब्युरी लायब्ररी येथील पोस्ट ऑफिसच्या शेजारी असलेल्या पटांगणात भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे आगमन झाले होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी रात्री ९ वाजता येथे सभा घेतली होती. या सभेस २०००वर जनसमुदाय उपस्थित होता. या ऐतिहासिक घटनेला १६ जानेवारी रोजी ८८ वर्ष पूर्ण झाले आहेत. याच पावन जागेवर यावर्षी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. त्यामुळे आजच्या ऐतिहासिक दिवसाला अनन्य महत्त्व प्राप्त झाले आहे. १६ जानेवारी रोजी या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी व अभिवादन करण्यासाठी आलेल्या तमाम डॉ. बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेचे व अनुयायांचे, बांधवांचे वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्या वतीने शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात येऊन या ऐतिहासिक जागेवर महामानवाला मानवंदना देण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या आंबेडकर प्रेमी जनसमुदायाचे स्वागत करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सचिन चोपडे, किशोर भडांगे, अविनाश तेलोरे, रंजना साबळे, नीता सोनवणे, अक्षय शिंदे, सुहास बर्वे, सुशील शिंदे, रमू मनोहर, सागर पालवे, आतिश मनोहर, गौरव कांबळे, ओमकार जाधव यांच्यासह डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेला जनसमुदाय उपस्थित होता.